श्री गणेशाय नमः. वैदर्भदेशी परमपवित्र अमरावती नामे एक नगर, तेथे शिवालय महाथोर, जे का अपूर्व त्रिभुवन. तेथे कोणे एकेकाळी शिवपार्वती एके स्थळी उभयता येऊनी देवळी सहज स्थिती क्षण एक स्थळ रमणीय देखोनी. पार्वती म्हणे शूलपाणी सारीपाट मांडोनी खेळू ऐसे वाटते. मग शिव म्हणे आवश्यक डाव मांडिला सम्यक. तेथे गुरव पुजारी होता एक, त्यासी गिरजा काय बोले, हा डाव कोणी जिंकिला सत्य सांगे ये वेळा. तव तो गुरव बोलिला शिवे जिंकला म्हणूनी. मग दुसरा डाव मांडिला, खेळता पार्वतीने जिंकिला. अंबा म्हणे असत्य गुरव बोलला तरी तो कोडी होशील. असत्य बोलशी पापराशी वेगी घेई मम शापासी. तुझ कुष्ठ होईल सर्वांगासी, विलंब यासी न लगे. यापरी गुरव शापुनी उभयता गेली कैलास भुवनी. गुरव पावे अवलोकोनी अंगीची कांती पालटली. गुरव मनी चिंता करी, हा जाईल कैशापरी. कोड अंगी दुःख करी, कवन उपाय असे यासी. तव तेथे अप्सरा सुंदरी घेऊनी पूजा सामग्री पूजावया शिवगौरी देवळा भीतरी पातली. तिने पाहिले गुरवाते, तुझ कोड हो जाहले कवण्या अर्थे. गुरव बोले भयभीत चित्ते, गिरजेने मज शापिले. हे ऐकोनी अप्सरा सुंदरी म्हणे गुरुवा तू चिंता न करी. 16 सोमवार व्रत निर्धारी करिता व्यथा जाईल. मग तो उठोनी पूजा करी, कर जोडोनी विनंती करी, माते हे व्रत झुडकारी मज उकलोनी सांगीजे. अप्सरा म्हणे अवधारी, तू सोमवारचे व्रत करी. दिवसा असावे निराहारी, सायंकाळ पावेतो. मग त्या दिवशी सायंकाळी सांग पूजावा चंद्रमौळी, धूपदीप इत्यादी सकळी षोडोपचारे पूजावा. मग अर्धशेर कणिक घेईजे, त्याचे भाग अंगारे 3 कीजे. घृतगुळेसहित भक्षिजे, लवणारहित जानपा. ऐसे 16 सोमवार व्रत चालवीजे यथास्थितीत. हे झालिया समाप्त 17वे सोमवारी करावे. कणिक घेईजे 5 शेर, त्याचे भाग अंगारे समग्र. घृतगुळेसी परिकर चुरमा तयाचा करावा. तो चुरमा देवळी न्यावा, भावे चंद्रमौळी पूजावा. तिसरा भाग अर्पावा सदाशिवासी तेधवा. दुसरा भाग देवळी वाटीजे, उरला एक घरा आणीजे. तो आपण स्वतः भक्षिजे कुटुंबासमवेत आदरे.
अप्सरा म्हणे अवधारी, गुरुवा हे व्रत तू भावे करी, कुष्ठ जाईल निर्धारी. सत्य सत्य त्रिवाचा ऐकता गुरव धरिता झाला. अंतःकरणापासोनी आचरला. पूर्वदशा अंग पावला. समाप्ती होता कुष्ठ जाय. या उपरी एके दिनी ईश्वर पार्वती मिळोनी फिरत फिरत मागू त्याने त्याच देवळी पातली. पूर्वी गुरुवासी शाप दिला ते स्मरण झाले पार्वतीला. संक्षेपे पाहुणी गुरुवाला तव कुष्ठ अंगी दिसेना. पार्वती पुसे गुरुवाप्रती तुझे कुष्ठ गेले कवण्या रीती. एरू बोले यथार्थ निगुती श्रेष्ठ व्रतासी आचरलो. 16 सोमवार व्रत करोणी तोषवली शिवभवानी. त्यांची या कृपा अवलोकोनी अंगीचा कुष्ठ लोपला. उमा ऐकोनी आश्चर्य करी एवढी या व्रताची थोरी. मी हे व्रत आचरी निर्धारी षण्मुख रुसला म्हणून या. मग हिमनगजा व्रत आचरी पूर्वव्रताचे अवसरी. स्वामी कार्तिक मनी विचारी मातेसी रुसणे अयोग्य. स्वामी उठोनी तात्काळी धावोनी आला मातेजवळी. पाहोनी उमा संतोषली आनंद चित्ती न समाये. स्वामी बोले जननीसी माझे मनी न राहावे तुझपासी. म्हणोनी असता अरण्यवासी काही दिवस लोटले. आता उद्भवली कल्पना जावे मातेच्या दर्शना. ऐसे व्हावया मनःकामना कारण काय सांगीजे. मग शैलजा म्हणे पुत्रश्रेष्ठा 16 सोमवार धरुणी निष्ठा. तेने तुझ झाली उत्कंठा माझे भेटीचे सत्यपै. ऐकोनी व्रताचे महिमान. स्वामी बोले स्वयापण जननी व्रत हे मी करीन मनकामना चित्ताची सांगतो. माझा मित्र एक ब्राह्मण देशांतरा गेला बहुदिन. त्याची भेट व्हावया लागून इच्छा पोटी वसत असे. या उद्देशे स्वामी कार्तिक व्रत आरंभिले देख. संपूर्ण होता तात्कालिक फळाधीश पावला. रम्यवनी सहजगती स्वामींनी देखिला पंथी. मित्र ओळखुनी ब्रह्ममूर्ती अष्टांग भावे भेटला. विप्र नवल करी चिंता स्वामीप्रती होय पुसता. तुम्ही आम्ही मार्गी चालता भेटी उभयता नवल हे. मित्रासी म्हणे शिवसुत मी व्रत आचरलो अद्भुत. तेने तुझी भेटी सत्य अकस्मात पै झाली. द्विज म्हणे चमत्कार व्रताचा तरी मी करी काया वाचा. मज स्वार्थ आहे लग्नाचा म्हणून मज सांगीजे. शिवसुत सांगे यथायुक्ती तेची ब्राह्मण धरी चित्ती. व्रत चालवी यथानिगुती विदेशी गमन करीत असे. व्रत होताची संपूर्ण विचित्र कर्माची गती गहन. मार्गी एक नगर शोभायमान रम्यापूर्व देखिले. तेथील राजा पुण्यपवित्र त्यास एक कन्या सुंदर. तिचे मांडिले स्वयंवर पण दुर्धर करोणी.
मिळाले राजे अति अद्भुत, 18 वर्णादी समस्त. तया माझी द्विजनाथ ते कौतुक पाहाया पातला. राये हस्तिनी शृंगारुणी, तिचे सोंडी माळ देऊनी, यथाविधी करोनी मंडळा माझी सोडली. ती हस्तिनी फिरत फिरत आली जेथे द्विजनाथ. गळा माळ घालुनी त्वरित गजमस्तकी बसिवला. पाहोनी राजा आनंद घन, सुख सोहळा लग्नविधान करुणी वधूवरे दोघे जण स्वगृहासी बोळवली. उभयंता एकचित्ते करुणी नांदत असता आपले सदनी. प्रभुत्व पावली राजनंदिनी पूर्ववृत्तांत जाणिवला. एकांतस्थळी समाधानी उभयंता असता सुखसदनी. निवांत समय पाहोनी राजकन्या प्रश्न करी, मार्गस्थ असता द्विजोत्तमा, मी कैसेनी प्राप्त झाले तुम्हा, कोणत्या सुकृताचा महिमा हे मजलागी सांगिजे. द्विज म्हणे ऐक साचार, व्रत केले 16 सोमवार, त्या पुण्ये मज साचार भार्या प्राप्त झालीस. राजकन्या आश्चर्य करी, व्रत ऐकले नवलपरी. हे आचरोणी निर्धारी चमत्कार पहायाचा, धरोणी पुत्राची कामना व्रत आरंभले जाणा. सुफल होताच पुत्ररत्न सदाशिवे दिले, शतायुषी आणि शुचिमंत, ज्ञानी अनुभवी आणि विरक्त, पुण्यशीळ प्रतापवंत, पितृसेवेसी सादर जो आज्ञापाळक पुत्र झाला. देखोनी द्विज संतोषला, म्हणे या व्रताचा प्रताप आगळा, तो मज वर्णिला न जाय. पुत्र ज्ञान देशेसी जाता, माते लागी होय पुसता, मी सर्व गुण संपन्नता प्राप्त कैसेनी तुम्हा ते. माता म्हणे पुत्रराया, उत्तम शिवव्रत करोनिया, शूलपाणी तोषवुनिया, मनःकामना पुरवली. पुत्र म्हणे माते लागोनी, हे व्रत सांगे कृपा करोनी, भक्तिभावे आचरोनी, कामना पूर्ण व्हावया माझे मनीचा इत्यर्थ. राज्यासनी बैसावे त्वरित, क्लेशरहित दुःखरहित काही सायास न करिता, मातेसी पुसोनी व्रतविचार यथोक्त आचरे द्विजवर. तव एके नगरी राजा थोर, वृद्धापकाळ तयाचा, तयासी पोटी पुत्र संतान नसता एक कन्यारत्न, तिजलागी व्रत विचारून ब्रह्मानंद नेमिला. कन्या अर्पुणी साचार, विधियुक्त केले स्वयंवर, राज्य देवोनी समग्र पदी आपुले नेमिला. ब्राह्मण राज्य करू लागला, व्रतसंकल्प पूर्ण झाला. तव 17वा सोमवाराला स्त्रियेसी सांगून पाठविले, कणिक 5 शेर घेऊनी, त्याचे 3 अंगारे करुनी, तूप गुळाचा चुरमा करुणी सत्वर देऊळी पाठविजे. तिने ऐकोनी समाचार, म्हणे एवढा राजा थोर, देवळी चुरमा नेता विचार थोरपण कैसे निवाटे. 500 रुपये तपकी भरोनी पाठविले देवळा लागोनी. तेने व्रत भंगिले तक्षणी शूलपाणी क्षोभला. शिव म्हणे राजाला, तुझे स्त्रीने व्रतभंग केला. राज्यालागी क्षय झाला प्रत्यय येईल तुझ लागी. तू या स्त्रियेसी घरी ठेविता सर्व क्षय होईल तत्वता. तुझे राज्य रक्षणे आता तरी स्त्रीस सर्वता ठेवू नको. मग बोले प्राचीन प्रधान, तिचे बापाचे राज्य असून तिसी द्यावे काढोनी. हे तव निंद्य आम्हाते. ईश्वर बोले प्रधानासी, तरी तू होईशील अधमराशी. राज्य बुडेल निश्चयसी स्त्रियेसी घरी ठेविता. मग उभयवर्गी विचार करोनी राजकन्या दिली काढोनी. ती चालली दीनवदनी बहुत खेद करीतची. दुःखित मानसी चिंताक्रांत चरणे चालली दूरपंथ. नगर देखिले अकस्मात माझी सुंदरी प्रवेशली. दुर्बळ म्हातारीचे घरी तेथे राहिली राजकुमारी. म्हातारी म्हणे ऐक नारी, एक कार्य तुझ प्रती सांगते. चिवटे आणावी विकोनी, तुज मी काही देईन साजनी. अवश्य म्हणूनी राजनंदिनी चिवटे विकू निघू लागे. शिरी चिवटे ठेविली बांधोन. अकस्मात अद्भुत प्रभंजन. वार्याने चिवटी गेली उडून. आली परतोन घरासी. म्हातारीस म्हणू लागली की चिवटे अवघी उडाली. मग म्हातारी काय बोलली, तू जाय शीघ्र येथोनी. तेथून राणी चालली तेलियाचे घरी राहिली. तेथेही होणार गती जाहली. ते चतुरी परिसीजे चार घागरी भरोनी तेलियाने ठेवल्या होत्या तेलाने. तिने पाहता रितेपणे तेल अवघे उडाले. मग तेली म्हणे झडकरी, तू जाय आता कृपा करी. तू असता आम्ही भिकारी होऊ ऐसे वाटतसे. तेली मनी आश्चर्य करी, तेल उडाले कैशापरी. ही बाई येताच घरी हिच्याने नाहीसे दिसतासे. तेलियाने बाहेर घातली. ती नदीतीरी चालली. तव नदी सर्व आटोन गेली पापयोगे जाणपा. मग ती हिंडे वनात. तव सरोवर देखिले अकस्मात. जळ निर्मळ उचंबळत पाहुणी संधी पातली. दृष्टी पडता जळावर माझी किडे पडले समग्र. आसमंतीचे गुराखी सत्वर गायी आणल्या जलप्राशनार्थ. मुले जलप्राशन करीती तव किडे देखिले अवचित्ती. हेही जल त्यागुनी जाती किडे पडले म्हणोनी. गोसावी राहत होता वनी तो आला उदका लागोनी. एकटी पाहुनी राजनंदिनी घेऊन गेला आश्रमा. गोसावी बोले तिज लागोनी, तू मज लागी कन्ये समान. तुझ नाही अन्न वस्त्राची वाण. स्वस्थ चित्ते.
राहावे. मग तेथे राहिली सुंदरी, घरधंदा सर्व करी. व्रतभंगाची ऐसी थोरी, नाना दुःख भोगवीतसे. अन्नोदकासी हात लाविता, त्या माझी किडे होती तत्वता. पाहोनी गोसावी चिंता, आश्चर्य करू लागला. आता कवन उपाय करावा, हिचे पदरी कोण दोष जाणावा. काही एक यज्ञ करावा, जेणे परिहार होईल. मग आरंभिले अनुष्ठान. तेणे शिव झाला प्रसन्न. माग म्हणे वरदान, जिका अपेक्षा तुझे मनी. मग गोसावी विनवी ईश्वरास, हिचे पदरी काय आहे दोष, तो मज सांगिजे अवश्य कृपा करुणी स्वामिया. शिव म्हणे 16 सोमवार व्रत, हिने भंगिले माझे सत्य. त्या दोषास्तव दुःख प्राप्त, दशा ऐसी हिची जाणपा. गोसावी म्हणे उमापती, तू कृपाळू होऊनी निश्चिंती. दोष परिहारोनी महासती, पूर्वस्थिती करावी. शिव म्हणे 16 सोमवार केलिया, हिचे दोष पावती विलया. ही निर्दोष होऊनिया आपल्या स्वामीस भेटेल. ऐसे बोलुनी शूलपाणी, गेला आपल्या स्वस्थानी. व्रत करता झाली कामिनी काही एक दिवस. तव तिचे भ्रतारासी स्मरण झाले बहुता दिवसी. स्त्री कोठे असेल वनवासी, शोध तिचा करावा. देशोदेशी हेर पाठविले, हिंडत हिंडत त्या वनासी आले. त्यांनी राजस्त्री येथे ओळखिले, मागे लागले गोसाव्यासी. तो काही न बोले वचन, हेर गेले परतोन. राजापासी वर्तमान सांगता राजा हर्षला. आपण आणि प्रधान दोघे चालिले न लागता क्षण. थोर समारंभे येऊन गोसावी नमिला साष्टांगी. परस्परे क्षेमलिंगन वस्त्रभूषणे देऊन. मृदुभाषणे समाधान योगेश्वर तोषिवला. म्हणे राजेंद्रा अवधारी, माझी ही कन्या निर्धारी. आजवरी पाळिली माहेरी, आता तुम्ही पाळीजे. ऐसे बोलोनी ते अवसरी, सती दिली राजाचे करी. राजा उठोनी नमस्कारी गोसावियासी तेदवा. आपली स्त्री हाती धरोनी बैसवली सुखासनी. आपण तुरंगी आरोढोनी निजनगरा परतले. वाजत गाजत आपल्या स्थळा येऊनी महोत्सव केला. दानदक्षिणा ते वेळा देऊनी ब्राह्मण तोषवले. राजा राणीची भेट झाली, आनंदे राज्य करू लागली. सकळ प्रजा आनंद पावली, महिमा गात नेनवे.
ऐसे व्रत करील वरिष्ठ, त्यासी कृपाळू होऊन निळकंठ. दोष दरिद्र क्लेश संकट निवारील क्षणार्धे. जो कोणी मनःकामना धरून आदरे व्रत करील संपूर्ण, त्याचे मनोरथ होतील पूर्ण शिवकृपे सत्यत्वे. म्हणे राघव व्यंकटेश साचार, मजसी झाला चमत्कार. भाव धरल्या साचार सर्व कामना सिद्ध होती. आरोग्यवृद्धी आणि धन, पुत्रपौत्र कन्यारत्न, इच्छिली इच्छा परिपूर्ण व्रत करता पावेल. 16 सोमवार कथा अनेक, श्रवण पठन करता देख. त्या प्रसन्न उमानायक निःसंशय जाणपा. श्री व्यास विनवी श्रोत्यापती, ही कथा पूर्वापार निश्चिंती. नूतन नव्हे कवन कल्पिती, चतुरी सत्य जाणीजे. इति श्री 16 सोमवार कथा संपूर्ण. श्री शंकरार्पणमस्तु. ओम नमः शिवाय.